Yummy cheese paratha.
आवडला तुला?
हा.
काय आहे?
चीज पराठा.
मैत्रिणींनो, जिताला चीज पराठा खूप आवडलेला आहे. यम्मी यम्मी वाटला.
मम्मा, मम्मा, मला भूक लागली आहे, काही चमचमीत बनवून टेस्टी.
अरे बापरे, माझ्या दादाला भूक लागली. काय बनवू बेटा चमचमीत?
हा, चीज पराठा.
चीज पराठा खायचा आहे. बघितलं मैत्रिणी, माझ्या मुलाला आज चमचमीत चीज पराठा खाण्याची इच्छा झाली आहे. चला तर मग आज आपण बघू की चीज पराठा कसा बनवायचा. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर आज आपण जिताच्या डिमांडप्रमाणे, जितातनी जी इच्छा व्यक्त केली आहे त्याप्रमाणे आपण चीज पराठा बनवणार आहोत. तर चला आपण चीज पराठा बघूया. तर मैत्रिणी, आता आपण सर्वात आधी चीज पराठा बनवण्यासाठी एक वाटी मी कणिक घेतलेली आहे. ही कणिक मी भिजवून घेतली आहे एक वाटी. तर आपण इन्ग्रेडियंट्स बघून घेऊ आधी की आपण काय काय वापरणार आहोत चीज पराठा बनवण्यासाठी. ही मी कोथिंबीर कापून घेतली आहे, धुवून घेतली आहे तिला कापून. हे चीज घेतलेलं आहे मी, ही चीजची स्लाईस आहे, ही आपण वापरणार आहोत. त्यानंतर हे लाल तिखट आहे जे मी स्प्रिंकल करणार आहे चीज पराठ्यावर, आणि हे बटर आहे जे मी त्याच्यावर लावणार आहे. हे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत. तर मैत्रिणी, आपण चीज पराठा बनवण्यासाठी चिली फ्लेक्स आणि त्याच्यावर ओरेगानो पण स्प्रिंकल करू शकतो, पण माझ्या लहान मुलाला ते नाही आवडत आणि हे जे लाल तिखट साधा आपण स्प्रिंकल करतो ते त्याला आवडतं, हिरवी कोथिंबीर आवडते, म्हणून मी हे टाकत असते. चला तर मग पुढे बघूया की आपण चीज पराठा कसा बनवायचा. तर आपण सर्वात आधी बारीक गॅस पेटवून तवा त्याच्यावर ठेवणार आहोत, कारण की तो थोडा आपल्याला तपू द्यावा लागेल. आता आपण कणिकचा एक उंडा घेत आहोत. कणिकचा उंडा आपल्याला आपल्या प्रमाणात किती मोठा चीज पराठा बनवायचा आहे त्या प्रमाणात घ्यायचा. हे बघा, मी एवढा उंडा घेत आहे, त्याच्याने पोटही भरतं मुलांचं. आणि एकदम छोटं बनवलं त्यापेक्षा या प्रमाणात बरोबर आहे, मध्यम, हा मध्यम जाडीचा चीज पराठा तयार होईल. माझं जिताचं पोट आरामात एवढ्या चीज पराठ्यामध्ये भरून जातं. तो सॉस सोबत खात असतो.
तर मैत्रिणींनो, आता आपण ही चीज स्लाइस खोलून आणि तिला आपण या रीतीने या लाटलेल्या पोळीवर ठेवणार आहोत. याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे ते आपल्याला. त्यानंतर आपल्याला तिखट स्प्रिंकल करायचं आहे. माझा जिता थोडंफार तिखट खातो म्हणून मी इतकं टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, तुमच्या टेस्टप्रमाणे चवीप्रमाणे घेऊ शकता. आता याच्यावर आपण कोथिंबीर स्प्रिंकल करून घेत आहोत, कोथिंबीर टाकून घेत आहोत. तुम्ही याच्यावर 2 दाणे मीठसुद्धा टाकू शकता. तुमच्याजवळ मॅगी मसाला असेल तर तो टाकू शकता. जितातला नाही आवडत माझ्या लहान मुलाला म्हणून मी नाही टाकत. आता मैत्रिणींनो, त्याला आपण या रीतीने पॅक करून घ्यायचं आहे. चौकोनी पॅकिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तो आपल्याला लाटायला सोपा जातो आणि फुटत नाही, मधलं चीज बाहेर येत नाही. त्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता याला आपण लाटून घेतो. हळूहळू लाटायचं आहे, जास्त घाई करायची नाही आहे. चौरस, तुम्ही चौरसही लाटू शकता, तुम्ही गोलही लाटू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण जितातला चौरस डिझाईन त्याला आवडते म्हणून मी चौरस लाटून घेत आहे. चीज पराठा हेल्दी पण आहे, कारण लहान मुलं बाहेर खेळत असतात, त्यांना एनर्जीची जरूर असते, म्हणून लहान मुलांना थोडंफार आपण देऊ शकतो. जास्त नाही द्यायचं चीज बटर वगैरे, पण असं कधीतरी आपण बनवून देऊ शकतो. हा माझा चीज पराठा लाटून झालेला आहे. जास्त बारीक नाही करायचा, नाहीतर तुटण्याचे चान्स असतात. तर मैत्रिणी, हा माझा चीज पराठा रेडी आहे. आता आपण तवा चेक करून घेऊ की तो तापलेला आहे की नाही. तवा तापलेला आहे आणि त्याच्यावर मी हा लाटलेला चीज पराठा टाकून घेत आहे. चीज पराठा टाकल्यानंतर ही जी बटरचं छोटं पॅक आहे ते मी तोडून घेत आहे. तुमच्याजवळ जर अशी बटरची स्लाइस नसेल, छोटं बटर पॅक नसेल, तर तुम्ही आपलं साधं तूप, साधं तेल आपण जे घरात वापरतो, तुम्ही जे वापरत असाल ते तुम्ही लावू शकता. तर हे ऑप्शनल आहे.
चीज पराठा भाजून झालेला आहे, त्याला आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा मैत्रिणी, किती खरपूस चीज पराठा भाजला गेला आहे. त्याच्यावर जर मुलांना आवडत असेल तर तुम्ही थोडंसं बटर अजून लावून घेऊ शकता. आणि हा चीज पराठा तुम्ही या रीतीने मुलांच्या डब्यालाही 2-3 जे क्वांटिटीत खात असतील त्याप्रमाणे बनवून देऊ शकता. खूप यम्मी लागतो मुलांना. आणि हे बघा, चीज त्याच्यामध्ये मेल्ट झालेलं असतं, किती छान दिसत आहे. मुलांना फार आवडतं हे. हे आपण सॉस सोबत पण सर्व करू शकतो, पण माझ्या मुलाला नुसताही खायला आवडतो. तर मैत्रिणी, कसा वाटला तुम्हाला आजचा चीज पराठा? हा चीज पराठा जो आहे तो खूपच हेल्दी आहे आणि आपल्या मुलांना चांगली एनर्जी मिळते त्याच्यातून. तर मैत्रिणी, किती छान खरपूस आपला चीज पराठा झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा आपला चीज पराठा? तुम्हाला आवडला असेल तो मी माझ्या पद्धतीने केलेला आहे, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर हा माझा केलेला चीज पराठा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.